Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माढा लोकसभेची विजयी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते पुणे येथे सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर महाविकास आघाडीतर्फे धैर्यशील दादा मोहिते पाटील यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वर एक लाखाहून अधिक मताधिक्य घेत दणदणीत विजय मिळवला. विजयानंतर नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणजितसिंह देशमुखांच्या पुणे येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी देशमुख परिवाराच्या वतीने त्यांचा अभिनंदन सत्कार करण्यात आला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.